श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे annapurnajayanti, तसेच उद्या margashishpornima देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. वैदिक पंचांगानुसार विशेषतः अन्नपूर्णा देवीची पूजा करण्याची तरतूद आहे. या दिवशी भक्ती माता अन्नपूर्णेची आराधना करतात अशी श्रद्धा आहे. त्याच्या घरातील अन्नधान्य कधीच संपत नाही आणि सुख समृद्धीही वाढते. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा आणि त्यासोबत उपवास देखील केला जातो. आई अन्नपूर्णेच्या कृपेने जीवनात सुख समृद्धी येते. वैदिक पंचांगानुसार यावर्षी पौर्णिमा ही शनिवारी चौदा डिसेंबरला दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होत असून दुसऱ्या दिवशी रविवारी पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपेल. अशा परिस्थितीमध्ये आपण उदयतिथीच्या आधारे रविवारी annapurnajayanti ही साजरी करायची आहे. सनातन धर्मात कोणत्याही धार्मिक विधी किंवा पूजेच्या वेळी मातीच्या भांड्यात अन्न शिजवण्याची परंपरा शतकानुशतके चालत आली आहे. एवढेच नाही तर मातीच्या भांड्यामध्ये देवदेवतांना नैवेद्य देखील दाखवला जातो. ज्योतिषशास्त्रात मातीचे भांडे शुभतेचे कारक मानले जाते आणि बुधासोबतच चंद्रालाही कारक मानले जाते. असे म्हणतात की मातीच्या भांड्यात अन्न शिजवून अन्नपूर्णा मातेला अर्पण केले तर माता खूप प्रसन्न होऊन आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे शुद्ध आणि शाकाहारी जेवण बनवा आणि ते खास आई अन्नपूर्णेला अर्पण करा. असे केल्याने घरातील धान्याचे भांडार हे कधीच रिकामे राहत नाही आणि व्यक्तीलाही चांगले फळ मिळते. याशिवाय जर तुम्ही माता अन्नपूर्णेची पूजा करत असाल तर माता पार्वतीचीही यथायोग्य पूजा करा. यामुळे व्यक्तीचे सौभाग्य वाढते आणि व्यक्तीच्या संपत्तीमध्येही वाढ होते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय व काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण आपल्याला मेहनतीचे, कष्टाचे फळ मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम अन्नपूर्णे नमः लिहायला विसरू नका. आता उद्या आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. उद्या annapurnajayanti आहे, पण त्यासोबत margashishpornima देखील आहे. तसेच काही ठिकाणी या दिवशी dattajayanti देखील साजरी करणार आहे. तर आपण या दिवशी आपल्या उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. दाराबाहेर अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर कमीत कमी फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. उंबरठ्याचं लेपन केल्यानंतर आंब्याच्या पानांचं तोरण देखील मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. तसेच आपला मुख्य दरवाजा आपण स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यावरती हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी annapurnajayanti आहे, मग आपल्याला शेगडीची देखील पूजा करायची आहे.
आता आपण किचनची जी काही भिंत आहे, शेगडीच्या मागची जी भिंत आहे त्या भिंतीवरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तर आपण हळद घ्यायची आहे, त्यामध्ये दोन थेंब गोमूत्र टाकायचं आहे आणि हळदीने आपण किचनच्या भिंतीवर स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. आता त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे, धूप दीप दाखवायचा आहे. तसेच आपला जो काही किचन ओटा आहे तो देखील आपण या दिवशी स्वच्छच ठेवायचा आहे. आता आपल्याला शेगडीची देखील पूजा करायची आहे. आपल्या इकडे चूल असेल तर चुलीची देखील तुम्ही या दिवशी पूजा नक्कीच करू शकता. शेगडीची पूजा करत असताना आपण शेगडीवरती देखील स्वस्तिक काढावं. कुंकवाने आपण शेगडीवरती स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप देखील आपण दाखवायचा आहे. तसेच आपल्याला या दिवशी किचनमध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो दिवा कसा प्रज्वलित करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण या अगोदर आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिची पूजा ही करू शकता. आता प्रत्येक महिला जेव्हा सासरी जात असते तेव्हा तिच्यासोबत अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही दिलीच जाते, कारण की तिच्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासू नये यासाठी ती मूर्ती दिली जाते. आता आपल्याही घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर आपण या दिवशी प्रथम श्री गणेशांना अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपण अन्नपूर्णा मातेला अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आपण अन्नपूर्णा मातेला अभिषेक करावा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे, हळदी कुंकू लावायचं आहे. आता आपण एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडेसे आपण अखंड तांदूळ घ्यायचे आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला एका ताम्हणामध्ये ठेवायची आहे. आता तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, आपल्याला याची काळजी घ्यायची आहे. अख्खे तांदूळ आपण घ्यायचे आहे. आता आपण अन्नपूर्णा मातेला हे तांदूळ अर्पण करायचे आहे. अगदी डोक्यावरून आपण हे तांदूळ अर्पण करावे आणि जोपर्यंत अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत हे तांदूळ येत नाही तोपर्यंत आपण अर्पण करत राहायचं आहे. आता आपण अर्पण करत असताना ओम अन्नपूर्णे नमः, ओम अन्नपूर्णे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र आपण एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर आता आपण मंत्र जप करून झाल्यानंतर हे जे काही तांदूळ आहे ते आपल्याला अन्नपूर्णा मातेजवळच ठेवायचे आहे. थोड्या वेळाने आपण त्यातील तांदूळ काढायचे आहे. काही तांदूळ आपण एका वाटीमध्ये ठेवायचे आहे. त्या वाटीमध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेला आपण हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपण जे अन्नपूर्णा मातेला तांदूळ अर्पण केले होते त्यातील काही तांदूळ हे आपण आपल्या घरामध्ये वापरायचे आहे. मग तुम्ही त्याचा भात बनवू शकता किंवा त्याची खीर बनवली तरी पण चालेल, पण ते तांदूळ इतरत्र कुणालाही द्यायचे नाही किंवा अगदी बाहेर देखील आपण पक्ष्यांना म्हणतो किंवा कोणत्याही प्राण्यांना टाकत असतो तर त्यामध्ये देखील आपण हे तांदूळ वापरायचे नाही. तर आपण या तांदळाची खीर किंवा भात बनवून आपण तो घरामध्ये ग्रहण करायचा आहे. यामुळे अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो व आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही.
आता अगदी आपण अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी दिवसभर देखील आपण देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित ठेवू शकता. आता या दिवशी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही सकाळी प्रज्वलित करू शकता. सकाळी जर तुम्हाला वेळ मिळाला नाही तर सायंकाळी जरी हा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आता यासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. आता या प्लेटमध्ये आपल्याला गहू टाकायचे आहे. आता गहू घेत असताना ते गहू कुठेही किडलेले असतील तर असे गहू आपल्याला घ्यायचे नाही. आपल्याला चांगलेच गहू त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहे. त्या गव्हावरती देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता यानंतर कणकेचा दिवा आपल्याला बनवायचा आहे, कारण की अन्नपूर्णा मातेला कणकेचा दिवा हा अत्यंत प्रिय आहे. आता कणिक मळत असताना आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर हळद टाकायची आहे. कणकेचा दिवा बनवल्यानंतर त्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे, तसेच चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि हा दिवा आपण जे काही प्लेटमध्ये गहू ठेवले होते त्या गव्हावरती हा दिवा ठेवायचा आहे. आता हा दिवा आपण अगोदर देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि आपण ओम अन्नपूर्णे नमः या मंत्राचा आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेकडे आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती मागायची आहे. मग घरामध्ये पैसा येतो, पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगतीही होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण अन्नपूर्णा मातेला सांगायचं आहे. आता अगदी हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील हा उपाय ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या दिव्याला आपण हळदी कुंकू लावायचं आहे, तसेच फूल वाहायचं आहे. आता हा दिवा कुठे ठेवायचा तर आपल्या किचनमध्ये आपण हा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्याचं तोंड दक्षिण दिशेकडे येणार नाही, फक्त याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता हा दिवा अगदी तुम्ही शेगडीच्या जवळ देखील ठेवू शकता. फक्त कोणत्याही प्रकारची आपल्या घरामध्ये हानी होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगदी तुम्ही त्या दिव्यावरती काच देखील ठेवू शकता. आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर तुम्हाला दिवसभर शक्य असेल तर दिवसभर देखील हा दिवा प्रज्वलित ठेवू शकता किंवा जर दिवसभर जर शक्य नसेल तर कमीत कमी आपण जेव्हा पूजा करतो, पूजा झाल्यानंतर एक ते दोन तास आपण हा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी आपण हा दिवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे किंवा अगदी गोमातेला खाण्यासाठी हा दिवा दिला तरी पण चालेल. तसेच आपण या दिवशी घरामध्ये चुकूनही मांसाहार हा बनवायचा नाही. तसेच मांसाहाराचं जे काही साहित्य असेल तर ते देखील आपण या दिवशी घरामध्ये आणू नये. आपण घरामध्ये सात्विकच अन्न हे बनवायचं आहे आणि ते अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचं आहे. मग अगदी पुरणपोळी बनवू शकता किंवा गोड कोणताही पदार्थ बनवला तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.